तुम्ही अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीत वन टेनचा लाईट लाईट सर महाराष्ट्राचा जो निकाल आलेला आहे कस पाहता तुम्ही विशेषतः मराठवाड्यात देखील काय काँग्रेसला महाराष्ट्राचा आजचा निकाल हा धक्कादायक आहे मला असं वाटतं आमच्या साठीच नाही म्हणजे महाविकास आघाडीसाठीच नाही तर महायुती साठी सुद्धा काल धक्कादायक आहे कारण असे आकडे हे अभिप्रेत नव्हते म्हणजे अनेक दावे होत होते पण अगदी सव्वा दोनशेच्या घरात जागा महायुतीला मिळालेल्या आहेत तर हे आक म्हणजे आकलनाच्या पलीकडचं आहे त्याच्यात खोलात जावं लागेल काय कारण आहेत याचा अभ्यास करावा हो लागेल शंकास्पद वाटते ही सिस्टम <coughs> त्यावर मी टिप्पणी आज करणार नाही शेवटी तशी टिप्पणी करणं माहिती घेतल्याशिवाय ते योग्य नाही आहे पण याची चर्चा होईल पक्षाच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये पण त्यानंतर मग आम्ही त्याच्यावर टिप्पणी करू लातूर याच्यामध्ये ही निवडणूक जी झाली आहे ती सगळीकडेच अटीतटीची झाली आहे म्हणजे महाराष्ट्रभर हे निकाल आपल्या पुढे आलेले आहेत त्यामुळे अटीतटीच्या निवडणुकीमध्ये विजय नोंदवणं याला अधिक महत्व असतं आणि लातूर ग्रामीणमध्ये काठावर ही निवडणूक आम्ही हरलो आहे त्याच्या कारणामध्ये आम्ही जाऊ कारणं काय ती शोधून काढू काम करू त्याच्यावर आणि मला असं वाटतं की राजकारणामध्ये आणि निवडणुकांमध्ये हार्जित होत असते आणि त्यातनं काही उमेद होण्याची गरज नसते आपण काम करत राहायचं असं <coughs> प्रथम दर्शनी तरी वाटतंय मनोज जनरंगी पटले यांचा काही इम्पॅक्ट दिसतोय मला असं वाटतं ते म्हणजे त्यांचं आंदोलन होत ते आणि त्या आंदोलनाला म्हणजे राजकारणामध्ये त्याचा इम्पॅक्ट होता नव्हता त्याच्यावर टिप्पणी मी करू इच्छित नाही कारण एक आंदोलन आहे आणि ते आंदोलनाचे नेते आहेत त्याच्यामध्ये त्यांनी तर निवडणुकांना लढण्याची भूमिका घेतली होती त्यामुळे ते निवडणुकीपासून दूर होते त्यामुळं त्याच्यावर काही फार टिप्पणी मी करू इच्छित नाही बाजून होत आणि निकाल आता जो आलेला आहे काय एकदम आश्चर्यकारक आहे त्यामुळं आश्चर्याचा धक्का आहे याच्यामध्ये आपल्याला आम्हाला तरी खोलत जावं लागेल राजकीय पक्षांना आणि कारण मेमनसा करावी लागेल ला आणि ला ते करता येईल प्रथमदर्शनी आकलनाच्या पलीकडचं आहे त्यामुळे मी कारण काय आता सांगू तुम्हाला <coughs> Thank you. Thank you. Thank you.